नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा विसर्जनाचा आदला दिवस, म्हणजे रात्रीचा जो जागरण करतात तो जागरणाचा दिवस आहे. तर त्या दिवशी होती माझ्या माहेरी पूजा, सत्यनारायणाची पूजा होती. त्यानंतर आम्ही तिथे डान्स केला, जो जागरणाचा डान्स असतो. आता आम्ही नऊवारी साडी नेसली होती. ॲक्च्युली नऊवारी साडी नव्हती, तर सहावारी साडी होती आणि तिची नऊवारी केली होती. तर असा होता. आणि आमचा प्रोग्राम कसा झाला किंवा आमचा कार्यक्रम कसा झाला याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्या त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर आम्ही डान्स स्टार्ट केला होता आणि मी सग सर्वात अगोदर कॅमेरा हातात घेतला, मोबाईल हातात घेतला, कारण मी मोबाईलने शूट करते. व्हिडिओ शूट मी नेहमी मोबाईलनेच करते, कारण कॅमेरा प्रत्येक वेळी आपल्याला कॅरी करता येत नाही. तर मी कॅमेरापेक्षा मोबाईलच बेटर पडतो, तर मी मोबाईलनेच व्हिडिओ शूट करते. तर आमची पूजा मांडली होती, पूजा झाल्यानंतर जेवण, त्यानंतर डान्स आम्ही स्टार्ट केला. तर इथे पाहता तुम्ही माझी कोपरखैरणेवाली बहीण आहे, छोटी बहीण आहे ती, आणि इथे समोर आहे ती माझी नावेखाडीची बहीण आहे, मोठी बहीण आहे माझी. आणि या साईडला जी ग्रीन मेहंदी कलरची साडी घातलेली बहीण आहे ती शिरवण्याची मावशीची मुलगी आहे आणि ती राहते सीवूड्सला. तर असा हा म्हणजे ग्रुप आहे. अजून एक ताई, मोठी ताई आली नव्हती, ती येणार होती पण ती आली नाही, काहीतरी हेल्थ इश्यूजमुळे ती आली नाही. ती कोपरखैरण्याला राहते, मोठ्या मावशीची मुलगी आहे. त्यानंतर आमची वहिनी आहे, तिने साडी नव्हती नेसली त्यामुळे ती डान्स करायला येत नव्हती. त्याच्यानंतर दुसरी मावशीची मुलगी आहे आणि तिने पण साडी नव्हती नेसली त्यामुळे ती पण डान्स करायला येत नव्हती, कारण आम्ही सगळेच तयार झालो होतो तर त्यामुळे तिला. आणि जी शिरवण्याची मावशीची मुलगी आहे तिचं भजन झालं होतं, ती भजन मंडळ आहे त्यांचं, तर त्यांचं भजन झालं होतं. त्यानंतर आमचा डान्सचा कार्यक्रम जो आहे तो स्टार्ट झाला. त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून डान्स केला आणि त्याच्यानंतर आमच्यासाठी सर्वांनी पाणीपुरी आणल्या होत्या. पाणीपुरीचा कार्यक्रम झाला, पाणीपुरी आम्ही सग सर्वांनी मिळून खाल्ल्या. त्याच्यानंतर चहा होता, खूप सारं खायला होतं. आमचे मामा जे आहेत, मावशीचे हजबंड आहेत, ते खूप छान जेवण बनवतात आणि ते छानच बनवतात. त्यांच्याकडे फक्त आपण भाज्या वगैरे कापून द्यायच्या आणि ते खूप छान जेवण बनवतात. म्हणजे त्यांच्या हाताला एक वेगळीच टेस्ट आहे आणि खूप छान बनवतात ते. तिथे समोर बसलेले तुम्हाला दिसेल, सोफ्यावर बसलेले आहेत ते मामा आहेत. त्यानंतर मी तर तुम्हाला माहीतच आहे, मी रेड साडीमध्ये आहे आणि त्यानंतर ग्रे कलरची साडीवाली माझी आई आहे आणि दुसऱ्या साईडला मोठी मावशी आहे.
जी मेहंदी कलरची साडी घातली, ग्रे कलरची बॉर्डर कल कलरची साडी घातली आहे, ती माझी मावशी आहे, मोठी मावशी आहे, माझ्या आईपेक्षा मोठी आहे. त्यानंतर मी कॅमेरा जो आहे माझ्या बहिणीच्या मुलीच्या हातात दिला होता, त्यामुळे तिला नीट व्यवस्थित शूट करता नाही आलं, पण जेवढं व्यवस्थित तिने शूट केलं आहे ते ओकेच आहे. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून डान्स केला आणि आम्हाला ॲक्च्युली तयार व्हायलाच खूप वेळ लागला. माझी जी छोटी बहीण आहे ती मेकअप आर्टिस्ट आहे आणि त्यानंतर ती आरी वर्क पण करते. जर तुम्हाला आरी वर्क करायचं असेल किंवा मेकअप करायचं असेल तर तुम्ही नक्कीच तिला ऑर्डर करू शकता. तिचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा तिची इंस्टाग्राम प्रोफाईल मी नक्कीच शेअर करेन. तर तुम्ही तिला का कॉन कॉन्टॅक्ट करून किंवा मेसेज करून तुम्ही मेकअप आर्टिस्ट म्हणून तिला बुक करू शकता किंवा तुम्हाला आरीवर्क करून घ्यायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून डान्स केल्यानंतर आमचं सगळ्यांचं नाश जेवण झाल्यानंतर आम्ही डान्स केला आणि त्यानंतर भजन पण होतं, तेही झालं. तर माझी मावशीची जी मुलगी आहे तिचं भजन मंडळ आहे, जी ग्रीन कलरची साडीवाली मावशीची मुलगी आहे शिरवण्याची, मी तुम्हाला बोलले ना, वृषाली सुतार तिचं नाव आहे आणि ती त्यांचं भजन मंडळ आहे. तुम्हाला भजन मंडळ किंवा तुमच्या इथे काही कार्यक्रम असेल तर तुम्हाला भजन बुक करायचं असेल, तुमच्या इथे भजनचा कार्य भजनाचा कार्यक्रम ठेवायचा असेल तर नक्कीच तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. तिची पण इंस्टाग्राम प्रोफाईल किंवा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन, तर तुम्ही नक्कीच तिला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचं स्वतःचं भजन मंडळ आहे आणि त्या भजनाच्या म्हणजे ऑर्डर घेतात. त्यानंतर लहान मुलं तर खूप सारी होती, आमच्या सगळे एकत्र आले की खूप सारी लहान मुलं होऊन जातात, कारण प्रत्येकाला दोन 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 मुलं आहेत, त्यामुळे खूप गर्दी होते आणि मस्तीही तेवढीच करतात हे. स्पेशली स्पर्श सगळ्यात जास्त मस्ती करतो, कारण स्पर्श इथे तिथे पळतो आणि पळताना विचारही नाही करत. बरोबर ना स्पर्श?
हा.
काय करतोस तू मामाच्या इथे, काय केलंस?
मी मी पळतो असा ते ते किटू आहे.
किट्टू पण होता तुझ्याबरोबर.
हा.
तर किट्टू म्हणजे कोण? तर माझी छोटी बहीण आहे कोपरखैरण्याची, तिच्या मुलाचं नाव आहे कियांश, कियांश म्हात्रे, तर त्याला आम्ही लाडाने किट्टू बोलतो. तर हा बघा स्पर्श इकडे आहे. त्याच्यानंतर ध्रुवीश आहे, तर ध्रुवीश माझ्या मावशीच्या मुलाचा मुलगा आहे. त्यानंतर व्योम आहे, व्योम जी शिरवण्याची, ही माझी शिरवण्याची मावशीची मुलगी आहे. त्यानंतर ही नावेखाडीची मुलगी, मावशीची मुलगी, सॉरी माझी बहीण आहे, मोठी बहीण, ही माझी छोटी बहीण आहे. त्यानंतर ही बच्चा पार्टी आहे, अक्षित आहे, वियान आहे, व्योम आहे. व्योम माझ्या शिरवण्याच्या मावशीच्या मुलीचा मुलगा आहे. त्यानंतर अक्षित आहे, अक्षित हा माझ्या मा मावशीच्या मुलाचा मुलगा आहे.
अशी खूप सारी चिल्लर पार्टी जमा होते आणि आम्ही एवढीच मस्ती आमच्या इथे गणपतीच्या वेळी करतो. त्यानंतर आमची सत्यनारायणाची पूजा पण झाली होती, संध्याकाळचीच पूजा होती. त्यानंतर आमच्या गणपतीचा लास्टचा दिवस होता. मी लास्ट डेलाच आले होते मावशीकडे, कारण त्यांची पूजा होती आणि त्यामुळे मी इतर दिवशी मला येता नाही आलं आणि मी लास्ट डेलाच ठरवलं की येणार म्हणून, तर लास्ट डेलाच आले होते. त्यानंतर हा ध्रुवीश आहे, माझ्या मावशीच्या मुलाचा मुलगा, तोही या बच्चा पार्टीमध्ये होतो <laughs> मिक्स. आणि त्यानंतर अजून एक आहे, ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे भक्ती, भक्ती ठाकूर, ही राहते नावे खाडीला. त्यानंतर तिथे बसला आहे तो माझ्या मावशीचा मुलगा आहे आणि ती नमिता वहिनी आहे जी ग्रे कलरची साडी आहे. त्यानंतर ती जागृती पाटील आहे, हे नंतर आई आहे माझी, इथे इथे छोटी बहीण आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा माझा फॅमिलीचा व्लॉग होता, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. अजून एका व्यक्तीची ओळख करायची राहिली तर ही माझी शिरवण्याची मावशी आहे, जी व्हाईट कलरची साडी नेसलेली आहे ती शिरवण्याची मावशी आहे आणि ही जो गावातली छोटी मावशी आहे शारदा पाटील आणि ही आहे प्रफुल्लता सुतार. असे दोन मावश्या आहेत, टोटल पाच मावश्या आहेत मला आणि एक मामा आहेत. तर सगळे आम्ही जमले होतो. तर बाकी एक मावशी नव्हती आली कारण मामा वारून जरा एक वर्ष नव्हता झाला, तर ती वाशीला राहते, वाशी गावात राहते, ती मावशी नव्हती आली आणि तिची मुलंही नव्हती आली, नाहीतर ती पण ॲड होतात आणि खूप मस्त धमाल पण होते, कारण सगळे एकत्र असले की खूप गर्दी पण होऊन जाते आणि खूप जण एकत्र येतात. तर सध्या कसे लास्ट इयर मामा वारले त्याच्यामुळे ती नव्हती आली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.